आदरणीय प्रमुख पाहुणे, मंचावरील सर्व मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रांनो व मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण एका अत्यंत महान, पराक्रमी आणि तेजस्वी योद्ध्याच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने इथे एकत्र आलो आहोत. ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. वडील शिवाजी महाराजांनी जशी तलवार चालवायला शिकवली, तशीच विद्या, शहाणपण आणि संस्कृतीची देवाणघेवाण यासाठी संभाजी महाराजांना लहानपणापासून तयार केलं. त्यांचे शिक्षण आणि ज्ञान. संभाजी महाराज हे केवळ तलवारबाज नव्हते, तर ते अत्यंत विद्वान होते. त्यांनी संस्कृत, मराठी, फारसी, इंग्रजी, पोर्तुगीज आणि अरबी या भाषांवर प्रभुत्व मिळवलं होतं. बुद्धिभूषण हे त्यांचं आत्मचरित्रात्मक ग्रंथ आहे, जे त्यांच्या ज्ञानाचा ठसा उमटवतो. त्यांचा पराक्रम. सोळाशे एक्क्याऐंशी साली शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी छत्रपती पदाची सूत्रे हाती घेतली. त्यावेळी अनेक संकटं सामोरं होती. औरंगजेब दक्षिणेकडे चालून आला होता, घरातील काही माणसे गद्दार झाली होती. पण संभाजी महाराजांनी धैर्याने, शौर्याने आणि कुशाग्र बुद्धीने साम्राज्याचं रक्षण केलं. त्यांनी औरंगजेबासमोर कधीही गुडघे टेकले नाहीत. त्यांनी सुमारे एकशे पंचवीसपेक्षा अधिक लढाया लढल्या आणि बहुतांश वेळा विजय मिळवला. त्यांच्या काळात मराठा साम्राज्य अधिक बळकट झालं. त्यांचा बलिदान. सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराज गुप्त माहिती फोडल्यामुळे पकडले गेले. औरंगजेबाने त्यांना धर्म बदलायला सांगितलं, पण संभाजी महाराजांनी गरजून सांगितलं, माझं नाव संभाजी, माझं वचन भालेसरी, धर्मासाठी झुंजेन, नाही झुकणार शिरी. त्यांना क्रूरपणे ठार मारण्यात आलं, पण त्यांनी आपल्या मातृभूमीसाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी प्राणार्पण केलं. त्यांच्या मृत्यूनंतरही मराठा साम्राज्य कोसळलं नाही, उलट त्यांचा बलिदान लोकांना एकजूट करणारं ठरलं. आजच्या तरुणांसाठी प्रेरणा. आज आपण डिजिटल युगात जगतोय, पण तरीही संभाजी महाराजांचे विचार, त्यांचं धैर्य, त्यांचं राष्ट्रप्रेम आपल्याला आजही प्रेरणा देतं. त्यांनी आपल्याला शिकवलं, संकट कितीही मोठं असो, आत्मविश्वास आणि निष्ठा असेल तर आपण ते पार करू शकतो. त्यांनी धर्मासाठी नाही, तर धर्माची मुक्तता आणि स्वराज्यासाठी आपले प्राण दिले. हे आपल्यासाठी आदर्श आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, संभाजी महाराजांनी दिलेला संदेश, डगमगू नका, झुकू नका, सत्यासाठी लढा, आपल्याला आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी उपयोगी पडतो. आज त्यांच्या जयंतीदिनी आपण संकल्प करू या त्यांच्या विचारांना आत्मसात करू, राष्ट्रसेवेची भावना जोपासू आणि इतिहासाची खरी प्रेरणा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवू. जय भवानी, जय शिवाजी, जय छत्रपती संभाजी महाराज. भारत माता की जय.